नमस्कार, मी yuvashaktiमधून रुबीना मुल्ला. आज म्हणजे काल मी वसई तहसील कार्यालयामध्ये जे शाबीर शेख आहे, ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, त्या विषयावरती देखील मी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांपासून वगैरे. आणि मी सतत वसई तहसीलच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात लिहित असते. त्या विषयावरती माझ्यावरती प्राणघातक हल्ला देखील झालेला होता वसई तहसील कार्यालयामध्ये. त्यावेळेला तेव्हा देखील मी तक्रारी केलेल्या होत्या आणि त्याच्यावरती विधानसभेमध्ये म्हणजे तो मुद्दा गाजलेला, नागपूर LEQ देखील लागलेला होता. आणि आता पुन्हा म्हणजे जे शाबीर शेख आहे त्यांची जी तुळींज म्हणजे 29 ड मध्ये जी जागा आहे, जी चाळ आहे, त्या चाळीच्या वरती जे त्यांचा एक भाडोत्री आहे, त्यांनी अनधिकृत बांधकाम बांधायला घेतलेलं आहे. त्या विषयावरती देखील मी वारंवार तक्रारी करते. आमच्या पेपरमधून व चॅनलमधून व्हिडिओ व्हायरल झाले, पेपरमधून बातमी लागली आणि त्याच्यावरती वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय व त्या विषयावरती तहसीलदार जे विशाल शिंदे जे तलाठी आहे त्यांच्याशी भेट घेतोय. त्याच्यावरती वारंवार, पण तरी देखील तहसीलदार, वसईचे जे तहसीलदार आहेत ते त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. आणि ते कारवाई यासाठी करत नाही आहेत कारण मी त्यांच्यावरती त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात लिहिते, त्यांच्यावर त्या गोष्टीचा रोष धरून त्या बिचारा जो गरीब आहे त्याच्यावरती जो अन्याय होतोय त्या गोष्टीवरती वसईचे तहसीलदार काही कारवाई करायला तयार नाही. कारण त्यांना ही खंत आहे की ही वारंवार माझ्यावरती तक्रारी अर्ज करते. या विषयावरती ज्यावेळेला मी काल तहसील कार्यालयाच्या दालनात गेली, जे शाबीर शेख आहे, जी पीडित व्यक्ती आहे त्यांना घेऊन गेली व मी सरांना सांगितलं की पोलिसांनी असं सांगितलंय की ही जागा आहे महसूलची, तर महसूलने आदेश देऊ द्या, आम्ही तुम्हाला म्हणजे पोलीस प्रोटेक्शन द्यायला तयार आहोत. या विषयावरती ज्यावेळेला मी त्या व्यक्तीला घेऊन तहसील कार्यालयाच्या दालनात गेली तहसीलदारांच्या समोर, त्या तहसीलदारांनी अतिशय उद्धट भाषेमध्ये वाच्यता केली की मी ती चाळ तोडणार तर ती पूर्ण खालून वरपर्यंत तोडणार, म्हणजे जे 79चं जे बांधकाम आहे ते देखील तोडणार आणि आता जो बांधतोय ते तर ते तोडण्याची गोष्टच करत नाही आणि ते मी सही सकट तोडणार, पूर्ण तोडून टाकणार. म्हणजे ते एक गुंडाच्या स्वरूपामध्ये म्हणजे त्यांची जी वाच्य रचना होती ती तशी होती. त्यावरती मी तिथून निघून आले. त्यानंतर मी ज्यावेळेला घरी आल्यानंतर आज सकाळी 7:30च्या दरम्यान जे वसईचे तहसीलदार आहेत त्यांनी डायरेक्ट म्हणजे मला मोबाईलवरून फोन करून मला डायरेक्ट धमकीच दिली की मॅडम तुम्ही जे म्हणजे मी त्यांच्या विरोधात एक बातमी व्हायरल केली रात्री, त्यानंतर ते मला असं बोलले की मॅडम तुमच्यावरती मी गुन्हा दाखल करतो. तर माझं असंच म्हणणं आहे की वसई तहसीलदार म्हणजे माझ्यावरती कोणत्या गोष्टीवरती गुन्हा दाखल करणार? का मी अन्यायाच्या विरुद्ध लढते या एखाद्या गरीब व्यक्तीला मी न्याय देण्यासाठी गेली, म्हणजे कायद्यामध्ये अशी कोणती तरतूद आहे की ते माझ्यावरती गुन्हा दाखल करणार? हा ठीक आहे, जर त्यांना गुन्हा दाखलच करायचा आहे तर त्यांच्या त्या गुन्ह्याला म्हणजे ते जे त्यांनी जो मला चॅलेंज केलेलं आहे त्याला मी एक्सेप्ट करते की त्यांनी माझ्यावरती करा, पण जी माझी जी लढाई आहे ती मी लढणार. आणि त्यांच्यावरती म्हणजे मुख्यमंत्र्यांपासून जिथे जिथे पाठपुरावा करायचा आहे त्या सगळ्या ठिकाणी मी करणार. आणि हे वसईचे तहसीलदार म्हणजे त्यांना जे करायचं आहे ते ते करू शकतात आणि मी माझ्या लेखणीच्या हिशोबाने जे करायचं आहे ते करणार. हे माझं वसई तहसीलदारांना पूर्णपणे आव्हान आहे की त्यांना जे करायचं आहे ते माझ्याविषयी करू शकतात.